वारुळवाडीच्या वळणवाडी येथील शेतकरी महिलेच्या शेतातील नारळाला आलेले नारळ व पपईचे रोपे तोडून अज्ञात व्यक्तींनी नुकसान केल्याची घटना घडली आहे. त्याचप्रमाणे विहिरीजवळ असलेल्या पाईपलाईनचे पाईप तोडून नुकसान करण्यात आले आहे. यापूर्वी देखील त्यांच्या शेतामध्ये नुकसान करण्यात आले होते. काही दिवसांपूर्वी जुन्नर तालुक्यात वृद्ध शेतकरी महिलेच्या शेतामध्ये लिंबू मिरचीचा उतारा टाकून कांदा रोपांचे नुकसान करण्यात आले होते. अशा विकृत मानसिक आरोपींवर कडक कारवाई करण्याची मागणी सर्वसामान्यांकडून होत आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे निवासी संपादक किशोर वालुळे यांनी.
वारुवाडीच्या वळणवाडी येथील मंदा शिवाजी थोरात या शेतकरी महिलेच्या शेतातील पपयांचे रोपटी कुणीतरी रात्री अज्ञात व्यक्तींनी तोडून टाकलेली आहेत. आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसामध्ये जुन्नर तालुक्यात अशा मानसिक विकृतीच्या लोकांनी पछाडलेले लोक अशा प्रकारचे शेतकऱ्यांना त्रास देत आहेत. काय याच्या मागची नक्की कारणं असावीत आपण आता जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर मंदा शिवाजी थोरात आहेत. मावशी, काय घडलं नेमकं, तुम्ही कधी पाहिलं ते?
हां. आम्ही बघितलं नाही, म्हणजे ह्या तोडून ठेवलं. सकाळी आले मी तेव्हा बघितलं हे का एवढ्या माझ्या पपया 100 पपया तोडून टाकल्यात आणि आलं पण उपटतात आणि टाकून देतात.
आले बी याच्या पाठीमागं
पुन्हा मी लावते का पुन्हा ते टाकून देतात उपटून. मग कोण आहे ते नाही मला माहिती.
तुमचे या ठिकाणी कोणाशी वाद आहेत, कोणाशी काय भांडण तंटा आहे
आता ते ते घरचं आलं पण इकडं शेतात नाही काही आमचं.
शेताच्या आसपासमध्ये कोणी? कारण आपण जर पाहिलं तर यांच्या विहिरीच्या जवळ नारळाची झाडे आहेत, त्याचे कोवळे नारळ देखील तोडून टाकण्यात आलेले आहेत रात्री.
हां.
तर तेथील विहिरीवरचे पाईपसुद्धा तोडलेले आहेत.
पाईप बीप तोडलेलं.
तर काय सांगाल तुम्ही नक्की, तुमचा कोणावरती संशय आहे का?
संशय बघितला नाही तर संशय कसा घेऊ? पण आता हे कोण करतं हेच नाही कळत. मग आता काय आम्हाला काय दिसतंय का? आम्ही जर हाय आमचा घरचा तो मामला तर घरी चालतंय, पण इथं शेताचं नाही मला काही सांगता येत.
तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार वगैरे केली?
नाही, आता करायचे.
नाही, आता जाणार आहे मी करायला.
तर मंदाताई थोरात या पोलीस स्टेशनला आता तक्रार करणार आहेत. त्यांच्या सुनबाई देखील आपल्याबरोबर आहेत. वहिनी साहेब, काय सांगाल, तुमचा कोणावरती संशय?
संशय नाही असा 100% नाही कोणावर घेता येत, कारण आपण जेव्हा डोळ्यांनी पाहू त्याशिवाय काहीच कोणाला नाव ठेवता येत नाही.
कारण तुमच्या शेतावरती यापूर्वी देखील अशा घटना घडलेल्या आहेत, आलं वगैरे उपटून टाकलेले आहे.
हा, पण ते आलं लावगडीच्या नंतरच सुरुवात झालेली आहे, तोपर्यंत कोणी येत नसायचं आणि एवढी हानी कधीच नाही अजूनपर्यंत झालेली.
पण आताच झालं.
आलं लावलेलंच मला वाटतं जो हा मी जो माल केलाय कोणी असेल ते माहीत नाही, नाव पण कोणाचं घेता येत नाही, माहीत नाही म्हणल्यावर, पण जे कोणी असेल ना त्यांना हा मी माल केलेलाच देखवला नसणार आहे. तर मी माझ्या मुलांसाठी म्हणा किंवा घरासाठी चारणे हा माल म्हणजे या मालासाठी रक्कम जास्त लागते, तो मी दुसऱ्या कोणाकडनं मला मदत म्हणून त्यांनी दिला आणि मग त्याच्यावर मी हे उभारणार करणार, म्हणजे माझं थोडक्यात मला ते पैसे वापरून मी हा माल करते.
मजुरी करून.
हे ज्यांना कोणाला पटलेलं नसेल ना त्यांनीच माझ्या पाठीमागे व कोणी असू, घरचे असू किंवा माझ्या दारचे असू, मी नाव कोणाचंच घेऊ शकत नाही. माझी सख्खी असू किंवा बिन नात्यातले असू, नाव कोणाचंच घेता येत नाही मला, कारण मी पाहिलं नाही आहे. पण जे कोणी केलं असेल ना ते त्यांनी माझं हे देखवत नाही, ह्याच त्यांना याच्याने केलेलं असेल ईर्ष्येने, कारण त्यांना कोणाला काही करता येत नसेल आणि मी करते हे त्यांना देखवत नसणार आहे.
25 रुपयाला एक गुंडी सरासरी.
माझी दोन मुलं मी सतत त्या हुंड्यांसाठी एक दिवस आड आम्ही त्यांना औषधं मारून मारून एवढं व्यवस्थित केल्या होत्या. तुम्ही पाहताय एकही झाड तुम्हाला पिवळं दिसते का याच्यात? 4-5 वेळा सांडलेली रोपं आहे ती. नाव कोणाचं घ्यायचं आपण पाहिलं नाही तर. दुसरी.
तर एकूणच आपण पाहिलं तर या थोरात कुटुंबियांना वैयक्तिक आकसापोटी कोणीतरी त्रास देत आहे. त्यांच्या नारळाच्या हुंड्या नारळाचे नारळ तोडलेले आहेत, त्याचबरोबर पपईच्या हुंड्या तोडून टाकलेल्या आहेत आणि आता ते नारायणगाव पोलीस स्टेशनला देणार आहेत आणि कृषी खात्यानं आपल्याला नुकसान भरपाई द्यावी अशा संदर्भात त्यांची मागणी आहे.
अख्खी नारून टाकले.
किशोर वारुळे, Maharashtra Maza, नारायणगाव.